नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया मेटल प्रायमर देण्याची काय गरज आहे. हे बघा, आपण बघू बघूया. हे बघा, बारा तासापूर्वी आपण हे रेलिंग बनवलेलं होतं. हे अँगलचं रेलिंग आहे आणि दुसऱ्या दिवशी पाऊस झाला, तर पावसाच्या वातावरणामुळे देखील याला हे एक तांब आलेली आहे. बघा, हे बघू शकता आपण. ओरिजिनल हा ग्रे कलर असतो लोखंडाचा. हे बघा, हे पाण्याच्या प्रभावाने त्याची अवस्था काय होऊन जाते. हे हे बघा, तांब तांब चढते. त्यामुळे मेटलचं प्रोटेक्शन करायचं असेल तर प्रायमर अवश्य वापरावा. कोणत्याही लोखंडाचे नवीन काम केलं तर प्रायमरचा वापर आठवणीनं करा. त्यानंतर तुम्ही कलर तुमच्या आवडी पसंतीनुसार देऊ शकता. मेटल प्रायमरचे बरेच प्रकार आहेत. Zinc oxide, red oxide, black oxide वगैरे, व्हाईट पेंट देखील, व्हाईट प्रायमर देखील अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रायमर आहेत. तर आपण हा झिंक क्रोम म्हणून हे प्रायमर वापरलेला आहे. हे बघा, वापरू शकता. त्यामुळे काय होतं, मेटलचं कोटिंग प्रोटेक्शन भेटून जातं. त्यानंतर तुम्ही कलर उशिराने जरी दिला तरी चालेल, पण प्रायमर हा केलाच पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, डायरेक्ट कलर दिल्यामुळे त्याच्यावरची कोटिंग आणि मेटलची कोटिंग अलग होऊन जाते. हा प्रायमर हा मेटल आणि वरचा सिंथेटिक पेंट वगैरे जो आहे त्याच्यासाठी हा बॉन्डिंग एजंट आहे, हा घट्ट पकडून ठेवतो. त्यामुळे मित्रांनो, कधीही कोणत्याही मेटलचे किंवा फॅब्रिकेशनचे काम केलं तर प्रायमरचा अवश्य वापर करावा. त्यामुळे कलरचं लाईफ देखील वाढतं वाढते आणि मेटलचं देखील त्या मेटलचं देखील लाईफ चांगलं राहतं. हे बघा मित्रांनो, आपण हे बघा आता प्रायमर करण्यापूर्वीची काय अवस्था असते. हे बघा, हे ग्राइंडिंग केल्यानंतर त्याला हवा जरी लागली, आमच्याकडे सध्या पाऊस चालू असल्यामुळे वातावरण थोडं दमट असलं तरी तो त्याचे करोजन पकडण्याला सुरुवात होते. बघ, गंज पकडण्याला सुरुवात होते. त्यामुळे तेव्हा मित्रांनो, तुम्ही अवश्य मेटल प्रायमरचा वापर करू शकता.
हे बघा, हा प्रायमर केलेला आहे आपण. ही गॅल्वनाइजची शटरपट्टी आहे, त्याच्यामुळे त्याला गरज नाही. हे बघा, त्याचा हवेचा त्याचा काही पावसाचा वगैरे काही परिणाम झालेला नाही. हे आपण जेवढे लोखंडाचे आयटम आहे हे बघा, हे लोखंडी किंवा आयर्न हे rust पकडू नये आपण हा मेटल प्रायमर केलेला आहे. बऱ्याच वेळा फॅब्रिकेशनच्या कामामध्ये डायरेक्ट सिंथेटिक इनॅमलचा वापर केला जातो. तसं केल्यानंतर जो मेटलचं कोटिंग आहे ते प्रॉपर होत नाही. त्यामुळे कोणत्याही लोखंडी काम केलं असेल तर तुम्ही अवश्य प्रायमिंग करून घ्या, नंतरच ते नंतर कलर कोट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ अवश्य कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. ओके, बाय बाय मित्रांनो. हे बघा, metal priming केलेलं आहे. आता ह्या जे स्टँड आहे याला एक दीड वर्ष झालेलं आहे. हे बघा, त्याला एक झिंक ऑक्साईड प्रायमर मारला आणि त्यामुळे त्याची स्थिती एकदम चांगल्या प्रकारे आहे. पण आपण बघू शकता, आपण त्याच वेळेस सेट करण्यासाठी आपण एक लोखंडी पाईप वापरलेला होता, बरोबर स्टँडच्या वेळेसच. पण त्याला प्रायमर न केल्यामुळे कस्टमरने हे बघा त्याची अवस्था काय झालेली आहे. हे बघा, करोजन पकडलेले, त्याचं लाईफ बघा आणि याचं लाईफ बघा. हे बघा, बाकी पट्टी वगैरे सगळे मजबूत आहेत, व्यवस्थित आहेत. पण त्याचबरोबर फक्त प्रायमिंग केलेलं नाही, कलर तर मारलेलाच नाही, पण प्रायमिंग देखील केलं. प्रायमर मारलेलं नसल्यामुळं या पाईपची लाईफ हे बघा करोजन पूर्ण झालेलं आहे. ओके मित्रांनो, आपण पुन्हा नवीन काहीतरी माहिती घेऊन पुन्हा भेटूया.